बघा, हा असा आपला विला आहे आणि विलाच्या खालतीच इथे मस्तपैकी असं स्विमिंग पूल आहे. इथे मस्तपैकी छोटंसं छान फंक्शन पण करू शकता. मोठा असा हॉल आहे, अशी छान अशी स्पेशियस बेड आहे. इथे पण तुम्ही बसू शकता. हे बघा. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि आज कर्जतमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक three B H K luxury villa आणि तो सुद्धा कर्जत रेल्वे स्टेशनपासून फक्त अडीच किलोमीटरवरती. मस्तपैकी असा स्विमिंग पूल आहे आणि three B H K villa आहे, कम्प्लिटली ए सी विला आहे आणि आठ ते दहा लोकांसाठी ना एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. या विला बघूया. सो बघा, हा असा आपला विला आहे आणि विलाच्या खालतीच इथे मस्तपैकी असं स्विमिंग पूल आहे. स्पेशियस असा स्विमिंग पूल आहे. मस्तपैकी आठ ते दहा जण मस्त एन्जॉय करू शकतात. इथेच ना मस्त छान असा सिटिंग एरिया पण आहे, तर इथेच स्विमिंग पूलच्या बाजूलाच बसून मस्त तुम्ही पार्टी करू शकता, एन्जॉय करू शकता. फूड खायचं आहे तर ते पण एन्जॉय करू शकता. इथेच बाजूला छानपैकी असं गार्डन दिलेलं आहे. ओके, सो मस्त अशी झाडं लावलेली आहेत बघा आणि इथे छान असं गार्डन आहे. आणि तुम्ही बघू शकता पार्किंगसाठी पण अँपल स्पेस आहे. ओके, आरामात दोन गाड्या तर एकदम परफेक्टली पार्क होऊ शकतात. बाहेर पण जागा आहे, तर तिकडे पण तुम्ही गाडी पार्क करू शकता. ओके, सो मस्त छान असं गार्डन पण आहे. सो तुम्हाला एक छोटंसं स्मॉल असं फंक्शन करायचं असेल, लाईट्स पण सोडल्यात बघा, तर तुम्ही इथे मस्तपैकी छोटंसं छान फंक्शन पण करू शकता. कारण असं लांबच्या लांब जागा आहे, तर एखाद्या तुमची बड्डे पार्टी वगैरे आहे तर तुम्ही इथे पण करू शकता किंवा तुम्ही इथे पण मस्तपैकी सेलिब्रेट करू शकता. आता या तुम्हाला आतमधून बंगला दाखवतो. सो इथे बघा, इथे डायनिंग एरिया आहे, तर इथे बसू शकता तुम्ही. चेअर्स भरपूर आहेत. ओके, सो इथे बसून मस्तपैकी तुम्ही जेवू शकता. तिथे पण थोडा डायनिंग एरिया आहे आणि हा असा मोठा असा हॉल आहे, तर तुम्ही बघा. आणि एक्स्ट्रा मॅट्रेसेस पण आहेत. ओके, सो तीन बेडरूम आहेत, पण जास्त लोक आली तरी आपण अकोमोडेट करू शकतो. एक बेडरूम आहे ना, तर ती ग्राउंड फ्लोअरलाच आहे. सो हे बघा, हे इथे बेडरूम आहे आणि इथे तुम्हाला जसं म्हटलं हा झटपट सोफा पण आहे इथे, याच्यावरती पण आरामात दोन लोकं झोपू शकतात. ओके, सो इथे याला हा वॉशरूम आहे, स्पेशियस वॉशरूम आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी गरम पाणी येतं आणि छान असा हॉल आहे. हॉलवरती इथे छान टी व्ही तर आहेच. ओके, मस्तपैकी टी व्हीवरती पण गाणी बघता बघता, मॅच बघता बघता एन्जॉय करू शकता. असं मोठा वरांडा आहे आणि जसं तुम्हाला म्हटलेलं की हा असा आपला एंट्रन्स आहे आणि पूर्ण प्रायव्हेट कंप्लीट विला आहे. इथे तुमच्या गाड्या पार्क होतील. आला मला वाटलेलं दोन दोन काय, इथे तीन चार गाड्या पण आरामात पार्क होऊ शकतात कम्फर्टेबली. इथे पण बघा भरपूर स्पेस आहे, छान झाडं आहेत. ओके, सगळं पॅक केलेलं आहे. आता आपण जाऊया ते डायरेक्टली फर्स्ट फ्लोअरला. सो फर्स्ट फ्लोअरला जाऊया. इथे वरती छान असे दोन बेडरूम आहेत आणि प्लस मस्त व्ह्यू आहे. ओके, भारी व्ह्यू. ओके, सो जसं तुम्ही वरती येता तर इथे पण अशी एक कॉमन स्पेस आहे, तर तुम्ही बघा इथे पण एक झटपट सोफा ठेवलेला आहे, तर याच्यावरती मस्तपैकी तुम्ही हा सोफा टाकून इथे मस्तपैकी झोपू शकता. आणि त्याच्याशिवाय हा इथे बेडरूम, सो हा बेडरूम आणि इथे याला हा वॉशरूम दिलेला आहे.
आणि इथून व्ह्यू बघा, मस्त छान असा व्ह्यू आहे. आणि इथून स्विमिंग पूलचा पण एक्सेस आहे, म्हणजे वरतून हा, तुम्हाला इथून वरतून उडी मारू नका, पण इथून तुम्ही स्विमिंग पूल बघू शकता. आणि असं मस्तपैकी छान हिरवगार इथे शेती होते. ओके, पावसाळ्यामध्ये. सो आता तरी शेती नाही आहे. ओके, आता भात कापणी झालेली आहे ऑलरेडी. आणि जसं तुम्हाला म्हटलं बघा, वरतून पण असा छान व्ह्यू आहे. इथून तुम्ही आलात असे की बघा अशी छान अशी स्पेशियस बेड आहे. ॲक्च्युली जास्त लोक पण अकोमोडेट होऊ शकतात, but that's up to you. Okay, so बघा अशी रूम आणि त्यानंतर ही थर्ड बेडरूम आहे आणि याला पण एक वॉशरूम आहे. सो टोटल आपले तीन वॉशरूम आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्याशिवाय हे बघा, ही एक कॉमन स्पेस आहे. सो तुम्हाला जर इथे पण मस्त बसायचं असेल त्याची पण अरेंजमेंट आहे. इथे पण तुम्ही बसू शकता. हे बघा, अजून एक स्पेस आहे. सो छान मस्त वातावरण आहे. सो कसं वाटला आपला हा विला? ओके, एकदम आयडियल आहे. जर तुम्ही कमी लोकांमध्ये प्लॅन करताय. ओके, I think तीन बेडरूम आहेत, तर त्याच्यामुळे दहा लोक तर कम्फर्टेबली याच्यामध्ये राहू शकतात. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा आणि हा विला तुमच्या विकेंडसाठी, फॅमिली फंक्शनसाठी, मित्रांबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी नक्की बुक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.